पुण्यातील सदाशिव पेठेतील वैशाली हॉटेलमध्ये सायंकाळच्या वेळी नेहमीप्रमाणे गर्दी होती. गरमागरम चहाचा सुगंध, वडापाव आणि मिसळपावच्या प्लेट्स आणि गप्पांच्या आवाजाने वातावरण भरून गेलं होतं. मी एकटीच कोपऱ्यात बसून चहाचा घोट घेत होते आणि माझ्या डोळ्यांसमोर भूतकाळ उलगडत होता. कॉलेजच्या दिवसात मी आणि तो याच हॉटेलमध्ये तासनतास गप्पा मारायचो. तो नेहमी मला म्हणायचा, "तू म्हणजे एक वेगळा भास आहेस, जी मला खूप आवडते." त्याचं ते बोलणं आजही माझ्या कानात घुमत होतं. आम्ही दोघे फर्ग्युसन कॉलेजच्या कट्ट्यावर बसून भविष्याची स्वप्न रंगवायचो. त्याला लेखक व्हायचं होतं आणि मला शिक्षिका. पण नियतीला काहीतरी वेगळंच मंजूर होतं. त्याचं लग्न झालं आणि आमचे मार्ग वेगळे झाले. तरीही त्याच्या आठवणी माझ्या मनात कायम ताज्या होत्या. आज अनेक वर्षांनंतर मी पुन्हा त्याच हॉटेलमध्ये आले होते. त्या चहाच्या कपाने आणि त्या गर्दीने मला पुन्हा एकदा भूतकाळात नेलं. मी डोळे मिटून त्या दिवसांची आठवण काढली. अचानक माझ्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवला. मी डोळे उघडले तर तो समोर उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर सुरकुत्या पडल्या होत्या, पण डोळ्यातली चमक अजूनही तशीच होती. "किती बदललीस तू!" तो हसला. "तू पण." मी हसले. आम्ही दोघे पुन्हा एकदा त्याच कोपऱ्यात बसलो, चहाचे घोट घेत जुन्या आठवणींना उजाळा दिला. त्याच्या बोलण्यात आणि माझ्या मनात एक वेगळीच शांतता होती. "तुला आठवतं, तू मला नेहमी म्हणायचास, तुझ्या डोळ्यात काहीतरी वेगळं आहे?" मी विचारलं. "हो, ते वेगळेपण आजही तसंच आहे," तो म्हणाला. त्याचं ते बोलणं ऐकून माझ्या डोळ्यात पाणी आलं. मला जाणवलं, काही माणसं आपल्या आयुष्यात येतात आणि काही आठवणी देऊन जातात, ज्या कायम आपल्यासोबत राहतात. हॉटेलच्या बाहेर पडताना मी मागे वळून पाहिलं. वैशाली हॉटेल आणि त्या चहाच्या कपाने मला एक वेगळाच अनुभव दिला होता. तो अनुभव कायम माझ्या मनात घर करून राहील. काही आठवणी वेळेच्या पलीकडे असतात. त्या आठवणी आपल्याला जगण्याची नवी उमेद देतात.